पण ग्राइंड करून झालेला आहे.
लिंबू पण ॲड करून घेते मी.
ठीक आहे, आता आपण ह्या ग्लासामध्ये तो ज्यूस काढून घ्यायचा आहे.
आता निर्वीच्या डोक्याप्रमाणे चाललं आहे, तर लिंबू यात ॲड करते.
बघूया आता तर कपड्यांच्या कॉटनच्या कपड्यामध्ये आपण त्याला गाळून घ्यायचं.
लिंबाचा थोडासा रस.
गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. थोडी सर्दी, खोकला, ताप आहे, बट तरी पण मी छान आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एवढं हॅपी असण्याचं कारण म्हणजे आज मंगळवार आहे. हा ब्लॉग ना कालचा कंटिन्यू करते. आत्ता वाजलेले आहेत 9:45. कालपासून पाऊस होता. काल झाली होती माझी सुट्टी कामाची आणि पाऊस भरपूर कोसळत होता. आज पण तेवढाच जोराशोराने कोसळतोय पाऊस. आणि कालच्या कोसळण्याने अर्ध्या दिवस शाळांना सुट्टी मिळाली होती, काहींना मिळालीच नव्हती, पूर्ण डे होती. माझी पण तशीच होती, बट मी सुट्टी केली होती. निर्वीची पण तब्येत बरी नव्हती आणि माझीसुद्धा बरी नव्हती, त्याच्यामुळे अजून निर्वीची तब्येत तेवढी काय खास बरी नाहीच आहे. ताप तर आता थोडा कमी आहे, पण खोकते बया आणि नाकातलं पाणी काय कमीच होत नाही आहे. नाकातून पण पाणी वाहतंय नुसतं पावसासारखं तिचं, धो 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 धो. सो त्याच्यामुळे आज कंटिन्यू करते मी ब्लॉग. चहा पाणी झालाय माझा करून. बया अजून बिछाणामध्येच आहे, उठलेली नाही आहे. तर आणि पाऊस तर इतका कोसळतो, इतका कोसळतोय ना, विचारून सोय नाही. जेवढी अपेक्षा केली नव्हती त्याच्यापेक्षा जास्त. ज्या सुट्ट्या आम्हाला जुलैमध्ये मिळायला पाहिजे होत्या त्या सुट्ट्या आम्हाला ऑगस्टमध्ये मिळतात. असू दे, काहीच फरक पडत नाही आहे. सुट्टी मिळाल्याशी मतलब. तर आज सुट्टी डिक्लेअर केली सगळ्या स्कूलला. मुंबईला तर पाऊस भरपूर आहे. महाड देखील बाजारपेठ पूर्ण भरलेली आहे. सूत्रांच्या अनुसार पाहिलं तर बातम्यांना मुंबई, नवी मुंबई देखील खूप पावसाच्या ह्याच्यामध्ये आहे. आमच्या इथे पण भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे गणपतीच्या आधीचाच पाऊस हा खूप जास्त लागतोय. आणि झालंय सगळं बऱ्यापैकी काम झालं. कपडे सुकत घालायचे आहेत मला अजून, ते घालते. हिला आंघोळीला पाणी ठेवते आणि हिला आंघोळ करायला देते पहिला. तिची आंघोळ झाली की हिचा नाश्ता पाणी होईल, तोपर्यंत माझे कपडे सुकलेत की नाही, नाहीतर मग कुठेतरी टांगायला, कुठेतरी सुकत घालायला त्यांना लावायला लागणार आहे. कारण की 2 दिवस झाले ते कपडे काढलेच नाही आहेत. कालचे धुतलेले पण तसेच राहिलेत, सुकत घालायचे. तर मी विचार करते कुठे टाकू आता, कुठे ना कुठेतरी कोंबायला, कुठे ना कुठे आधार द्यायला लागणार आहे. सगळ्या अशा पडदे लावायला लागणार आहेत सगळीकडे. सो तोच बघू आता. ते काढते, ते पण ओलेच असणार आहेत की काही सुकलेले नाही आहेत, तरी पण त्यांना कुठेतरी आडोशाला लावायला लागणार आहे कुठेतरी हवेवरती. ते एक काम करून ठेवते, कपडे ते सुकत टाकते, हा बिछाना उचलून घेते. आणि जेवणाचं मोठं टेन्शन आहे बाप्पा. तिला ज्यूस बनवून द्यायचं आहे मला, त्याने आणलेला आहे बीट आणि गाजर. जागर नाही, गाजर. ती म्हणते जागर आणलंय, <laughs> गाजर आणलंय. खोक ना बघा, खोका.
अवतार बघा तिचा काय झाला. नको नको, दाखवू नको माझा अवतार. अशी आमची स्ट्रॉंग गर्ल आहे पण. डॉक्टर तर म्हणाले, काल पुन्हा दाखवून आलो, कारण की तिचं ताप काय कमीच होत नाही. रात्रीचाच ताप भरपूर येत होता. खोकला बंद झालेला आहे. एक गेलं का दुसरं आहेच तिच्या पाठी. सर्दी पण कमी झालेली, परत सर्दी झाली तिला. मग ते डॉक्टर म्हणाले ताप नाही आता आणि ते अँटीबायोटिक संपेपर्यंत बघा. अँटीबायोटिक संपेपर्यंत तरी देखील ताप जर जात नसेल तर मग तुम्हाला जाऊन ब्लड टेस्ट करायची आहे आणि पुन्हा मग तिची मोठी टेस्ट होणार आहे ब्लड टेस्टची, इंजेक्शन, ब्लड टेस्ट. तो एक व्हिडिओ पण आहे जो तेव्हा तर 2 वर्ष, हां, 2 वर्ष अगोदरचा काढलेला, 2-3 वर्ष अगोदरचा. तेव्हा तर ती लहानच होती म्हणा. मग तेव्हा देखील ती रडली नव्हती, <laughs> अजिबात रडली नव्हती. डॉक्टर शॉक, ही पोरगी रडत का नाहीये? म्हणजे तो दोघा तिघांना बोलत होता हिला पकडा म्हणून. मी म्हटलं नाही, पकडायची गरज नाही लागणार, तुम्ही एकट्याने काम केलं तरी होऊन जाईल ते. ओके नाही निर्वी? तेव्हा पण आणि एकदमच लहान होती त्यावेळेस पण तसंच झालं होता तो सीन. आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो.
आणि घरी येऊन रडायला लागली.
<laughs> जिथं रडायचं होतं तिथं रडली नाही आणि घरी येऊन रडायला लागली. तिला माहिती आहे सगळ्या गोष्टी, ती बरोबर लक्षात ठेवते.
आणि तिकडं हे होतं पियाचं, काय बोलतात त्याला?
पाणी.
पाणी नाही ग, ते ते असं पाजतात ना छोट लहान मुलांना.
पोलिओ.
पोलिओ. ते तर इंजेक्शन मारले ना मला.
हा हा हा, ताप येईल म्हणून.
गोळी दिलेली. तेव्हा.
तेव्हा पण नाही रडले. म्हणजे ही कधी अशी रडलेली नाही. <laughs> तो सीन म्हणजे तो हे निघून गेला ना की थोडं तरी किंवा म्हणजे तेव्हा दुखायला लागतं ना तेव्हा, पण सुई देताना ते अजिबात रडत नाही. तशी ती स्ट्रॉंग आहे, ब्रेव गर्ल आहे, हो की नाही? पण एवढं आजारपणामध्ये पण ती उठून बसणं, ल्युडो खेळणं हे चालूच होतं. काय निर्वे? आता पण बोलते चल ल्युडो खेळून घेऊया आपण.
लुडो.
हे लिहिणे. मी माझी कामं आटपून घेते, तू पण आंघोळ करून घे. हं? चहा पाणी पी. ज्यूस बनवते, ज्यूस पिऊन घे. तुम्हाला दाखवते, शेअर करते.
थोडीशीच बनवा.
तोच विचार करते मी कसं बनवू, म्हणजे अर्धाच याचा बनवू पण तो केवढूसा होईल की पूर्णच टाकू. आणि त्याचा पण एक म्हणजे फायदा होईल बीटरूटचा. तो जरा स्किनला पण अप्लाय करेन मस्तपैकी आणि स्किन पण चांगली चमकदार बनवेल मी.
हे का मध?
मध नाहीये.
नाही. मग लिंबू नको टाकू, मध नको टाकू.
लिंबू.
लिंबू पण ही टाकते काळी माऊ.
अच्छा, तिच्या मावशीने पण केला होता बीटरूटचा ज्यूस.
आणि त्याच्यात मध टाकलेलं, मध.
मीठ टाकलेलं. आपल्याकडे मध नाही, आपल्याकडे गुळ आहे.
गुळ नाही टाकायचं, मध टाकायचं.
सर मी पाणी ठेवते. चला तर मी हिला पाणी ठेवते, आंघोळ देते आणि त्यानंतर दाखवते, तिला ज्यूस देते. तो बी कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग मी मॉर्निंगला शूट करते because का आज सुट्टी असल्या कारणाने मला तितका टाईम मिळालेला आहे, नाहीतर या टायमिंगला तर मी असते शाळेत, निर्वी असते घरी. त्याच्यामुळे इथे चहा घेतलेली आहे. बट चहा बघा, खारीने जीव दिला याच्यामध्ये. <laughs> खारीने जीव दिला आहे, पण त्या जीव दिलेल्या खारीला आता मला खायचे, इतकं थंडगार झालंय की विचारूनच सोय नाही.
दाखव बाबा.
मला पण सर्दी झाली, मला आता वाफ घ्यायची गरज आहे ॲक्च्युली, नाहीतर मी माझा पण नांगा पलटी होऊ शकतो पुन्हा. खबरदारी घ्यावी लागणार आहे मला. सो मी माझी काळजी घेते, तुम्ही देखील तुमची काळजी घ्या. काम नसताना घराच्या बाहेर पडू नका. पाऊस खूप जास्त आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. काल पण खूप टेन्शन होतं, म्हणजे सगळी माणसं कामावरती होते, घरी येईपर्यंत जीवात जीव नव्हता. ट्रेन पण स्लो होत्या, हळू होत्या, पण ट्रेन होत्या. सो त्याच्यामुळे मी परत वाफ घेते जरा. आवाजावरून कळत असेल माझा आवाज कसला आहे. ठीक आहे.
आम्ही तू असं कर, मी असं करतो, तू तिकडून तसं कर.
आणि मला फोन कसा पकडू मग? चला बाय, मी इथे स्टॉप करते. पुढचा व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करते. आंघोळ झालेली आहे. निर्वी आता चहा आणि बिस्किट खाते. चहा बिस्किट खाऊन झाल्यानंतर ज्यूसची मी तयारी करते. ज्यूस करायला घेते. बीट आणि गाजर. कुठे निर्वी बीट? एकच मिनिट.
हा ना.
आता हे ज्यूसचं तर काय माहिती नाही कसं करायचं आहे, काय करायचं आहे, बट इथे आपण घेतलेलं आहे बीटरूट आणि इकडे आहे गाजर. सो आपण बघूया कसं करता येईल ते. तोपर्यंत तिचा नाश्ता होतो, मग नंतर मेकअप बिकअप करू आणि थोडी ती फ्रेश होईल. आता वाजलेत 11, मला जेवण पण करायचं आहे. मी बनवणार आहे वाटाण्याची उसळ जेवायला आणि भात, बस that's it. बघू आता हे बीट, हे बीट, हे बीट, गाजरा, गाजर, हे दोन्ही पण एकत्र करायचे आहेत का?
तोपर्यंत सोडून तर घे, सोडून घे म्हणजे सालं आणि ते अर्ध अर्ध कापून घे.
हां ओके, आणि नंतर
सांगतो नंतर बाकी.
बाकीचं ते नंतर सांगणार आहे. ठीक आहे, मी इथे क्लिक करते आणि इथेच थांबवते. पुढचा आपण बघूया माझ्या व्लॉगमध्ये, पूर्ण कंटिन्यू राहा. आता मिक्सर ज्युसरचं भांडं घेतलेलं आहे आपण. ओके, याच्यामध्ये निंबू निर्वी ॲड करणार.
निंबू.
तर निर्वीचं डोक्याप्रमाणे चालतोय, तिनेच बघितलं, तिच्या मावशीने बनवला होता ज्यूस तो. आणि इकडे बीटरूट धुवून घेतलेलं आहे साफ करून आणि गाजर देखील घेतलेले. हे दोन्ही पण एकत्रच करायचे आहेत का कट करून?
हा,
हे दोन्ही कट करू.
हे दोन्ही कट कर.
आणि इकडे घेतलेलं आहे छोटंसं मध निर्वीसाठी.
मग
बघू आता हे टेस्ट कशी होते निर्वीसाठी खास, कारण की तिला आवडलेला आहे ज्यूस. त्याच्यामुळे तिच्या बापाने आणलं काल की नाही माझी मुलगी बोलते एवढी लेक की बनवायचं आहे मला ज्यूस प्यायचं आहे, तर मग घेऊन आले. तर आता आपण मिक्सरचं भांडं, जे ज्यूसरचं भांडं आहे त्याच्यामध्ये आपण एक कटिंग करून टाकूया आणि बघूया कशा प्रकारे काय करता येतंय ते. ठीक आहे, चला तर मी कट करते आणि सांगते तुम्हाला.
आपण इकडे लिंबू ॲड करतोय, लिंबू.
निंबू.
पाचचा ह्याच्यात लिंबू पण ॲड करून घेते मी. आता निर्वीच्या डोक्याप्रमाणे चाललंय, तर लिंबू यात ॲड करते. लिंबाचा थोडासा रस.
पूर्ण
आणि आता हे आपण बारीक करून घ्यायचं. ह्याच्यातच मध टाकायचं आहे का नंतर?
चांगलं व्हायला म्हणजे आत्ताच, नंतर सगळं हे करून घ्यायचं मिक्सरमध्ये.
आणि
आणखीन त्याला पिळून घ्यायचं आहे आणि त्याचा जर रस आला ना की आपल्याला पियायचं आहे.
ओके. ह्याच्यामध्ये ना आपण हे पण ॲड केलेलं आहे, मध देखील ॲड केलेलं आहे आणि हिला खोकला पण आलेला आहे, तर त्याच्यामुळे मध चांगलं असतं. सो मी हा ज्यूसचं भांडं आता मिक्सरला लावते, ग्राइंडर करते आणि बघूया झाल्यानंतर मग निर्वीला प्यायला पण देते. आपण ग्राइंड करून झालेला आहे, ठीक आहे. आता आपण ह्या ग्लासामध्ये तो ज्यूस काढून घ्यायचा आहे. बघूया आता. तर कॉटनच्या कपड्यामध्ये आपण त्याला गाळून घ्यायचं आहे, कारण की हे ज्यूस असं येतं आणि हे उरलेला जो आहे ना भाग, त्याचा चोथा तो मी माझ्या तोंडाला फासून मस्तपैकी मसाज करणार आहे बीटरूटचं. ठीक आहे, चला मग. बीटरूटचा ज्यूस हा अशा प्रकारे तयार झालेला आहे. निर्वी आता पिते, बघूया कशा प्रकारे तिचे हावभाव असणार आहेत. अरे बाई, तो खोकला उरबला. Wow, very good Nirvi, great job, finish. Yes, कसं लागला वसाडे? मला तरी थोडंसं ठेवायचं. <laughs> गाईज, फायनली बघाल तर तिने आज बीटरूटचा ज्यूस जो आहे तो प्यायलेली आहे आणि तिने सांगितलं तशाच प्रकारे मी बनवला. मी कधी बनवला नव्हता, बट तिच्या मावशीने तिला एकदा दिला होता, तिच्या मावशीकडे ती गेली होती तेव्हा, आणि ते तिने बघितलं होतं. मग ते सगळे इन्ग्रेडियंट्स आणले होते, लिंबू, मध वगैरे सगळं आणलं, मग ते बनवलं. मॅडमने सांगितलं मला असं बनव, तसं बनव, तशा प्रकारे बनवले. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कपडे इकडे तिकडे लागलेलेच आहेत, सो ते इग्नोर करा. कपडे सुकत घातले आहेत, बाकीची कामं झालं, आता जेवणाकडे लक्ष देते. हिचं तर झालं आहे ज्यूसचं आणि मला पण बरं वाटलं की आणल्याप्रमाणे तिने ते प्यायली देखील आहे. पहिला बोलली एवढा मोठा ग्लास मी नाही पिणार बाबा, पण एका घोटामध्येच तिने पिऊन टाकलेलं. सो छान आहे निर्वी, आवडते मला अशी म्हणायला गेलं तर हरकत नाही की ती सगळ्या गोष्टी पार करते. आता हा जो राहिलेला चोथा मेथा आहे ना हा बीटचा, तुम्ही काय करणार, तर फेसला लावून घेणार आहे. ठीक आहे. सो फायनली मी पण हा चोथा मेथा राहिलेला आहे ना जो उरलेला, तो लावून घेते आणि याचा लुक आपण नंतर बघूया सुकल्यानंतर कसं दिसेल हे. ठीक आहे. लाल भूत दिसते, लाल भूत, बीटरूट भूत.
ह्याच्यामध्ये कसं लिंबू पण तिने ॲड केला होता, मध पण होता, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे, उरलेला आपण भाजून टाकूया आपल्या थोबड्यावरती. तर चेहऱ्याला मी लावलेला आहे, अप्लाय केला. आता सुकल्यानंतर थोडंसं वॉश करते, छान वाटतं पण. ठीक आहे, तर भेटूया नवीनच अशा व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग मी इथेच संपवते, थांबवते. पुन्हा भेटूया माझ्या नवीन अशा एका व्लॉगमध्ये. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि भरपूर असं सपोर्ट करत चला. सो.